मम्मी, तर आज बऱ्याच दिवसांना ठेचा केलाय. पप्पा घरी नाही आहेत ना, पप्पांना शिंके येते पटकन, त्यामुळे आम्ही तिखट बनवतच नाही. काय पप्पा नाही तोपर्यंत खरडा बनवलेला आहे या जेवायला. Hi praise Lord, happy life with Ritu आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल. आणि प्रभू येशू ख्रिस्ताच्या चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी समाधानी ठेव आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. तर दुपारची वेळ आहे, मेडिकल बंद करून आज लवकर घरी आले. बऱ्याच महिन्यानंतर आज थोडं लवकर घरी आले, कारण लवकर म्हणजे दीड वाजले आता. तर बाजूला जे क्लिनिक आहे तर आज डॉक्टर आलेच नव्हते, त्यामुळे मग माझ्या नेहमीच्या टायमिंगपर्यंत मी थांबले आणि आले. तर काल डीमार्टमध्ये ऑर्डर टाकली होती ऑनलाईन. तर हे एक बरं आहे की अगदी एखादी दुसरी जरी ऑर्डर असेल ना तरी अगदी आपल्या घरपोच मिळते. तर ज्या गोष्टी शक्य, आणि आता कसं होतं ना की आधीही मी बऱ्याच गोष्टी डीमार्टमधून ऑनलाईन मागवायचे. जर तुम्ही असे असाल आणि तुमच्याकडे डीमार्टची ऑनलाईन सेवा असेल तर घ्यायला काहीच हरकत नाही, अगदी सोयीस्कर आहे ते, <coughs> अगदी सोयीस्कर आहे. तर आत्ता सध्या पप्पांना कुठे जाता येत नाही आहे, शशींची इकडे ड्युटी जास्त नसते, तर अशा वेळेस मला मेडिकल बघायचं, घरातलं बघायचं की बाकी आणायचा हा प्रश्न पडतो. आणि प्रत्येक वेळेस आपण इतरांची मदत नाही घेऊ शकत, जे शक्य आहे ते होऊ शकतं. तर त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलेलं की भडंग बनवलेला, तर इतका पप्पांना आवडला. तर आता मध्ये मध्ये पप्पांना भूक लागते आणि त्यांचे ना मूड खूप बदलत राहतात असे, तो ते बॅलन्स करावं लागतं. तर काही ना काहीतरी घरी बनवून ठेवते जेणेकरून ते आवडीने खातील, कारण बाहेरचं तिखट तेलकट नको असतात. आता प्रत्येकजण काय आपल्यानुसार ॲडजस्टमेंट नाही करू शकत, मग घरी आपल्याला हवं तसं बनवता येतं. तर चिरमुरे पाहिजे होते, तर आजूबाजूला दुकान आहेत ना, आमच्याकडे चिरमुरेच नव्हते अवेलेबल, तर डीमार्टमध्ये बरं पडतं. तर हे चिरमुरे मागवलेले आहेत, मस्त असे हलके फुलके आणि कुरकुरीत असतात. आणि हे बिस्किट, तर हे देखील मी पप्पांचं ऑपरेशन झाल्यापासून मागवते. तर याच्या आधी पण मागवायचो आम्ही, तेव्हा कधी कधी तर खायचे. मग आत्ता जर चहा किंवा दुधासोबत काही जरी द्यायचं झालं मध्ये तर हे बेस्ट आहे. याच्याने पोट वगैरे फुगत नाही, हाय फायबर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही ज्वारीची बिस्किट आहेत. तर मैदा, गहू यापेक्षा अर्थातच चांगलं आहे, हेल्दी आहे. तर तुमच्या घरी लहान मुलं, मोठे कोणीही असतील ज्यांना बिस्किट्स खायला आवडतात, पण आरोग्याच्या दृष्टीने आपल्याला भीती असते, कारण मैदा पचायला खूप जड असतो आणि तो हेल्दी नाही आहे. तर हा बेस्ट ऑप्शन आहे. हे बिस्किट मला खूप म्हणजे आवडले. मी आधी खरं तर ज्यावेळेस मी वेट लॉस करत होते ना त्यावेळेस मी माझ्यासाठी हे मागवायचे किंवा आणायचे डीमार्टमधून. तर दोनशे सत्तर रुपये एम आर पी आहे, एकशे पस्तीस ते एकशे चाळीस रुपयांना हे मिळतं. बाय वन गेट वन आहे आणि बरेच दिवस जातं. तर हे मागवलेलं आहे. आणि मिल्की मिस्टवाल्यांचं पनीर तर मला खूप आवडतं, हे सॉफ्ट आहे. पप्पांना जे पनीर टिक्का किंवा दिवसातून काहीतरी पनीरचा सोर्स प्रोटीनसाठी म्हणून, कारण ते आता नॉनव्हेज खात नाहीत. मग मशरूम असतं, ब्रोकोली असतं, मध्ये मध्ये पनीर असतं, तर हे एकदम सॉफ्ट असतं, हे देखील बरं पडतं, परवडतं. त्यामुळे मग फक्त चिरमुरे टाकायचे होते ऑर्डरला, तर चिरमुरे टाकता टाकता बाकीच्या गोष्टी टाकलेल्या आहेत. तर असंच असतं, डीमार्टला जायचं जरी म्हटलं एक वस्तू घेता घेता खूप साऱ्या आवडतात. ऑनलाईन पण असंच आहे, एक वस्तू ऑर्डर टाकायची म्हटलं की बऱ्याच गोष्टी होतात, पण हे उपयुक्त आहेत, वेगळं असं काही नाही आहे. आणि ही मधुर शुगर हे एक बरं पडतं, पाच किलोचं एकदमच पॅक आणलं तर. तर आम्हाला जास्त अशी साखर लागत नाही, कारण सारखं असं गोडाचा पदार्थ कोणता नसतो, चहा थोडा असतो फक्त, आणि सांबार मसाला, कारण सतत पप्पांच्या आवडीचं आता सांबर इडली, सांबर इडली, त्यामुळे सांबर मसाला लागतो. आणि काय, हे एक टॉयलेट क्लीनर आहे ज्याच्यावर एअर फ्रेशनर किंवा room freshener, bathroom freshener free मिळालेला आहे. Air freshener actually air freshener free मिळालेला आहे. तर असं आहे, इथलं आवडतं. आणि बाकी मग माझं जे रुटीन आहे ते तुम्ही बघत राहा. तर सामान तरी ठेवलेलं आहे. आणि हे पहा, हा ड्रेस मला अगदी अंगाबरोबर बसायचा, टाईट बसायचा. तर हल्ली थोडं वेट लॉस झालेलं आहे, तर नवीन बघणाऱ्यांच्या लक्षात येणार नाही, पण स्वतः स्वतःला समजताना तो आनंद मोठा असतो. तर सकाळीच जाताना स्वयंपाक बाकी बनवून गेले होते, तर आता दुपारी म्हटलं लवकर आले घरी. तर बरेच दिवस तिखट म्हणजे असं काहीतरी धूर होईल किंवा पप्पांना त्रास होईल असं काय बनवत नाही, पण आत्ता पप्पा आज रेडिएशनला उशिरा गेलेले आहेत, कारण किमोच्या ज्या टॅबलेट्स आहेत ना त्या संपलेल्या आणि त्याचा अप्रुव्हल येण्यासाठी वेळ लागतो. रोज कसे जाऊन एक दोन तासात येतात परत, मग आज त्यांना उशीरच होणार होता. मग पप्पा नाही आहेत घरी तोपर्यंत म्हटलं चला आपल्याला काय वेगळा पदार्थ बनवायचा तर बनवूयात. तरी पीठ मळून ठेवलेलं होतं, मम्मीसाठी चपाती बनवते. आणि हे बघा मूग आणि मटकी तो दोन्ही देखील मोड येण्यासाठी ठेवलेला आहे, तर रात्रीपर्यंत त्याला छान मोड येतील. तर कारलं फ्राय करून घेते. तर मम्मीला सांगून गेलेले जाता जाता की जर उशीर झाला तर तू ग जेवण करून ठेवलं जेवून घे, नाहीतर आल्यावर चपाती करते. तर असंही मम्मी मला उशीर जरी झाला तरी माझ्यासोबत जेवायला थांबते, कारण एकटेपणा नको वाटतो, कंटाळा येतो आणि घरी बाकी कोण असतं नसतं. त्यामुळे मग मी म्हटलं आल्यानंतर मग चपाती वगैरे तिला गरम गरम बनवून देते. तर एकच चप दोन चपाती बनवणार आहे फक्त. तर सकाळी जाताना ना मेडिकलला जाण्यापूर्वी भांडी, कपडे, सगळा स्वयंपाक, नाश्ता सगळं सगळं जितकं होईल तितकं आवरून जाते, जेणेकरून आल्यानंतर तो ताप नको असतो. आज फक्त मी चपाती यासाठी नाही बनवली कारण मम्मी बोलली की मला नको, मला इच्छा नाही आहे, दुपारी वाटलं तर मग मी तुला सांगेन.
तर मम्मीच्या डोळ्यांचा प्रॉब्लेम झालेला, मम्मीला ब्लर दिसतं. तर तुमच्यापैकी बऱ्याच जणांचा प्रश्न असेल की आई जर घरी असते तर ती बनवू शकत नाही का? तर ॲक्च्युली गॅससमोर वगैरे आम्हाला भीती वाटते, कारण इकडच्या त्या शेगडीची तुम्ही परिस्थिती बघितलेली आहे, इतकी बुळबुळीत झाले, त्यामुळे म्हणजे मला सोडलं तर बाकी कोणाला अंदाज येत नाही पटकन. तर त्या दिवशी कसा कुकर पडलेला, तर काही उगीच काहीतरी वेगळं व्हायला नको, त्यामुळे मी तिला सांगतच नाही. तर मम्मीच्या एका डोळ्याचं ऑपरेशन झालं, मोतीबिंदू झालेला आणि रक्तस्राव झालेला का आणि शुगर असल्यामुळे ते एक प्रॉब्लेम होतं. तर तिलाच डॉक्टरांनी खूप जपायला सांगितलेलं आणि गेली चार महिने याच सगळ्या गोष्टींमध्ये आहोत. तर पप्पांचं अचानकच समजलं, पप्पांचं काय आधी आजारी होते किंवा त्यांना काही त्रास होत होता असं काहीच नव्हतं. मध्ये मध्ये कधीतरी थोडंसं बी पी वगैरे वाढणं हे नॉर्मल असतं, पण असं वाटलं नव्हतं. पण त्या दिवशी चक्कर येऊन पडले आणि काय हे हा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करेन. फक्त घरी मला व्हिडिओ नाही बनवता येत, कारण ते असतात आणि मग पप्पांच्या समोर असं त्यांच्याबद्दलच सांगणं म्हणजे नको वाटतं. आणि मी आधी देखील सांगितले, आजार कितीही मोठा असू दे, मानसिक आधार महत्त्वाचा असतो. त्यामुळे पप्पांना म्हणजे ज्या व्यक्तीला एखादा आजार आहे त्याला सतत त्याच्यासमोर ती जाणीव करून दिली ना, ती व्यक्ती खचते मनातून. तर पप्पांना देवबाप्पाने खूप छान ठेवलेलं आहे आणि त्यांना कॅन्सर झाला आहे असं मी म्हणतच नाही, तो झाला होता, काहीतरी देवबाप्पाची योजना होती. तर चला आज तरी चपाती बाबा व्यवस्थित झाली. तर दोन चपाती करून घेणार आहे पटकन. आणि त्यामुळेच मम्मीलाच आम्ही जपत होतो, तिचीच काळजी घेत होतो आणि तेवढ्यात पप्पांचं असं झालं. आणि म्हटलं ना, संकट आली तर ती मागे मागोमाग पटापट येतात, पण जरी किती संकटं असली तरी आपण इतकं स्ट्रॉंग राहायचं ना की त्या संकटांना देखील भीती वाटली पाहिजे आपली आणि ते आपल्याला सोडून पळून गेली पाहिजेत. तर टेन्शन असतं, निराशा असतात, मन खूप दुःखी होतं, वाईट वाटतं, पण तरीही त्यातनं स्वतःला सावरायचं. आणि हे सगळं करत असताना तो प्रभू येशू खूप सहाय्य करतं आणि परमेश्वराचे मानावे तितके आभार कमी. तर आपलं जीवनशैली बघून आपली कधी कधी कोणाला अंदाज येत नाही की यांच्या जीवनामध्ये दुःख असेल आणि हेच महत्त्वाचं आहे. तर निगेटिव्ह थिंकिंग कोण कर म्हणजे आपल्या जीवनातलं नैराश्य दाखवण्यापेक्षा जरी नैराश्य असलं तरी त्याला कसं सामोरे जायचं आणि कित कसं स्ट्रॉंग राहायचं हे दाखवण्याचा मी यासाठी प्रयत्न करते. कारण वाटून घेतल्याने काय असं दुःख कमी नाही होणार, उलट लोकांमध्ये निराशाच जास्त पसरणार. पण कितीही मोठं संकट येऊ दे, त्याला कसं फेस करायचं, त्यामध्ये कसं आपण स्थिर राहायचं आणि आम्ही सध्या काय करतोय, पर्सनली मी काय करते हे दाखवण्याचा प्रयत्न करते. तर चेहरा हसरा असला तर जीवनात संकट नसतात असं काहीच नाही. तर हे बघा, सकाळी भाकरी करून गेले होते, एक मोठी भाकरी गेली आणि एक छोटीशी अशी पिटुकली भाकरी केली आहे, थोडंसंच पिठाचा गोळा राहिलेला. आणि बघा आज मस्त टमटमीत अशी चपाती फुगलेली आहे. तर अगदी पीठ मळण्यापासून चपाती लाटून किती प्रकारे घडी करता येतात, ज्यांना घडी नाही करता येत त्यांना बिन घडीची देखील अशी चपाती शॉर्टकट कशी करायची. आता मी ही शॉर्टकटच करते चपाती. तर प्रॉपर अगदी रेग्युलर आम्ही ज जुन्या पद्धतीने जी घडीची चपाती करायची ना ती करत बसत नाही मी, वेळ नसतो म्हणून. तर फक्त पुरणपोळीला आपण मध्ये कसं कसं खोल करून घेतो वाटी, तसं करून त्यात पीठ घालते, झटपट होतात चपाती मस्त. याला देखील ग म्हणजे पदर येतात. तर कोल्हापूर साईडवाल्यांना असं फुलके बिलके खाऊन सवय नसते. तर याच तव्यामध्ये ना मी कारली फ्राय करून घेते. आणि मला लक्षात आहे आणि मी असं ठरवले देखील, आणि लोणूचं आणि माझं देखील बोलणं झालं, लोणू पण म्हणत होती की लोकांपर्यंत तुझे विचार पोहोचतायत, लोकं ऐकतायत, तर असं काहीतरी वेगवेगळे पण व्हिडिओ बनवायला पाहिजेत. म्हणजे सध्या जे गरजेचे आहेत, विशेष म्हणजे नवरा बायकोचं नातं किंवा कुठलंही नातं असेल. आणि आता खरंच नवरा बायकोचं नातं म्हणजे लग्न हे लग्नाचं नातं आहे ना, तर टिकण्यापेक्षा ते टिकवावं लागतं असं हा अनुभव घेतलेला आहे. म्हणजे जे अनुभव येतात किंवा जी सध्या परिस्थिती आणि ही खरंच परिस्थिती आहे, तर कितीही मोठ्याने लग्न होऊ दे, ते किती दिवस टिकेल याची शाश्वती नसते. तर वेगवेगळे स्वभाव किंवा बाकीच्या काही गोष्टी आणि बरेच त्याला कारणं आहेत. तर एक एक विषयांवर व्हिडिओ बनवण्याचा नक्की नक्की प्रयत्न करेन. तर दूध तापवून घेते. तर सकाळी दूध संपलं होतं, त्यामुळे दुपारी मेडिकलमधून येताना ना दूध घेऊन आले, कारण संध्याकाळच्या वेळेस आमच्या इकडचं दूध संपतं बाजूला दुकानामधलं. तर पप्पांना चहा किंवा दूध काहीतरी देण्यासाठी बरं पडतं. आज मला दही देखील लावायचं होतं, कारण घरी लावलेलं दही छान फ्रेश असतं. तर पप्पांना डॉक्टरांनी दूध किंवा प्रोटीन दुधाचे पदार्थ वगैरे द्यायला सांगितले, पण पहिल्यापासूनच पप्पांना दूध वगैरे प्यायला अजिबात आवडत नाही आणि दही वगैरे खाल्लं तर त्यांना घसा असा खवखवल्यासारखा होतो. तर आता काय करायचा हा प्रश्न, म्हणून म्हटलं ताजं ताजं जर दही लावलं तर थोडीशी साखर वगैरे घालून त्यांना खायला दिलं तर खातील ते. तर खूप काळजी घ्यावी लागते. आणि म्हणून मी सांगितलं ते काय की पूर्ण तुम्हाला शंभर टक्के माझं रुटीन बघायलाच भेटत नाही, कारण ते एकतर शूट करायला कोण नसतं किंवा अगदी सगळ्याच गोष्टी नाही दाखवू शकत. पण कधी कधी घरामध्ये असं पेशंट असेल तर कसं ते हँडल करायचं, काय करायचं हे नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर दाखवत तर आहेच हे, आणि त्यातनं तुम्हाला शिकायला भेटेल हीच अपेक्षा. तर बसून असं निवांत पप्पांना काय झालं, कधी झालं, कोणत्या प्रकारचा कॅन्सर झाला आहे, कोणती ट्रीटमेंट सुरू आहे, कोणत्या हॉस्पिटलमध्ये केली, किती खर्च आला, कोणत्या योजना असतात, काय असतात, मेडिसिनचं काय किंवा पुढे कशी काळजी घ्यायची असते, हे सगळं सगळं तुमच्यासोबत शेअर करेन. फक्त मला ती वेळ भेटत नाही आहे. आणि मेडिकलमध्ये व्हिडिओ करायचं म्हटलं ना तर खूप डिस्टर्बन्स असतो, मध्ये मध्ये पेशंट्स येत असतात, त्यामुळे मग ते होत नाही. तर शक्य तर लाईव्ह येईन, मला लाईव्ह या असं कमेंट पण आलेला. तर समीक्षा दीदी तुमची कमेंट बऱ्याच वेळेस आहे की लाईव्ह ये, तर माझीही इच्छा आहे पण ती वेळच भेटत नाही आहे मला.
आणि रविवारी एक दिवस काय होतं ना की आठवडाभराच्या भाज्या तयारी आणि काही ना काहीतरी कामं असतात, त्यामुळे ते शक्यच होत नाही. तर जसं मी सांगितलं बऱ्याच महिन्यानंतर खरडा बनवते. तर खरडा म्हणजेच ठेचा हा खूप आवडीचा, मला तर रोज बनवून दिला तर मी रोज खाईन. तर अगदी सिंपल आणि जी जुनी पद्धत आहे ना त्या पद्धतीने बनवणार आहे. त्यामध्ये शेंगदाणे वगैरे काही काहीच नाही, अगदी झटकीपट, म्हणजे बसल्या ताटावर जरी खायची इच्छा झाली ना तरी कोणीही सहज बनवू शकेल. तर हिरव्या मिरच्या धुवून घेतलेल्या आहेत, पुसून पुसून म्हणण्यापेक्षा निथळून घेतल्या, पुसायला तितका वेळ नाही. पाणी त्यातलं काढू झाडून घ्यायचं. मिरचींची देठं काढून घेते, चार पाच पाकळ्या लसूण सोलून घेते आणि कारलं भाजून झालेलं आहे. तर मीठ घालत नाही यामध्ये, असेच थोडंसं तेल घालून फक्त कारली परतून घेते. तर तुम्ही बघत असता रोज मी कारली का बनवते, तर मम्मीची शुगर बॅलन्समध्ये राहायला पाहिजे आणि त्यामुळे कारलं बनवते. आणि असंही मम्मीला कारलं आवडतं, लोणूला पण खूप कारलं आवडतं. तर झाकून ठेवलेलं आहे कारण मिरचीचा खाट उठतो, म्हणजे धूर होतो सगळा आणि ठसका वगैरे येतो. तर थोडंसं नकळत तेल घालायचं, मिरच्या घालायच्या आणि झाकून ठेवायचं आणि त्यात छान असे चटचटीत भाजून निघतात मग. तर घरी लहान मुलं असली किंवा वयोवृद्ध लोकं असली आणि ज्यांना असं म्हणजे खोकल्याचे दम्याचे वगैरे त्रास असतात. आता पप्पांना कसं आहे ना की ऑपरेशनमुळे त्यांना शिंक येऊ द्यायची नाही आहे किंवा शिंक आली तर जरा जपायचं खोकताना किंवा शिंक, त्यामुळे आम्ही जपत असतो की त्यांना शिंक नाही यायला पाहिजे. त्यामुळे मला स्वयंपाक करताना खूप विचार करून करावा लागतो. तर आधी कसं कशी फोडणी टाकली तरी चालत होतं, आता कसं जळका वास यायला नाही पाहिजे किंवा धूर नाही व्हायला पाहिजे किंवा हे मिरच्यांचं वगैरे, त्यामुळे मी टाळत असते. तर आज पप्पांनी यायला उशीर होणार होता, त्यामुळे ते येण्याच्या आधी हा धूर निघून देखील जाईल, त्यामुळे आज म्हटलं चला ठेचा बनवूयात. तर मिरच्या चांगल्या परतून घ्यायच्या. तर मिरच्या छान मी परतून घेतलेल्या आहेत, भाजून घेतलेल्या आहेत. यामध्ये थोडेसे जिरे टाकायचे, लसूण टाकायचा आणि मीठ टाकायचं. तर गॅस मी बंद केलेला आहे, म्हणजे गॅसची आच आहे ती बंद केलेली आहे. तर लसूण टाकल्यानंतर ना तो जास्त शिजवून घ्यायचा नाही, त्याचा कच्चा फ्लेवर खरड्यामध्ये छान वाटतो. तर फक्त मी काय केलं, झाकून ठेवलं आहे कारण तवा गरमच आहे, त्यामुळे थोडंफार नकळतपणे तो लसूण फक्त परतला गेला पाहिजे. कारण लसूण खूप कच्चा राहिला किंवा खूप स्ट्रॉंग फ्लेवर आला तर मग खरडा खाल्ल्यानंतर मग प्रॉब्लेम, तो वास खूप येतो लसणाचा. तर चार पाच पाकळ्या घातलेल्या आहेत, हे छान परतून घेते. तर तेच दाखवत होते तुम्हाला की गॅसची आच बंद आहे. तर उशीर झालेला आणि म्हटलं रोजच जेवण जेवायला उशीर होतो, आज एक दिवस लवकर जेवूयात, नाहीतर ठेचा मस्त असा ठेचून घेतला असता.
तर खलबत्त्यात किंवा असाच तव्यामध्ये जो ठेचलेला असा वरवंटाने ठेचा असतो ना, खरंच खूप छान लागतो ओबडधोबड असा. पण आता तेवढा वेळ नव्हता, त्यामुळे मिक्सरला फक्त एकदा दोनदा फिरवून घेणार आहे. तर बघा अगदी अर्ध्या मिनिटामध्ये ठेचा तयार झालेला आहे. तर असं दरदरीत वाटून घ्यायचा, मिक्सरला देखील होतो छान. तर जेव्हा वेळ असेल तेव्हा खलबत्त्यात कुटलेला किंवा असाच तव्यामध्ये ठेचून करून दाखवेन खरडा किंवा ठेचा. तर फक्त मिरची, जिरे, लसूण आणि मीठ इतकंच घातलेलं आहे. थोडी कोथिंबीर घातली तरीही चालतं. तर आमटी गरम करून घेते. आमटी म्हणण्यापेक्षा मुगाचं वरण केलं होतं, कारण भाजी आज जरा तिखट केली होती. तर वांगी आणि भरली वांगी जी असतात ना तशी केलेली, पण परत म्हटलं पप्पांना काय करू, कारण सगळं फिकं फिकं मग त्यांचं कसं असतं की मूड इतके बदलत असतात, चव बदलत असते, त्यामुळे त्यातच काय केलं मी ब्रोकोली आणि बटाटा घातला. तर भरला ब्रोकोली खूप हसायला येत होतं माझं मलाच. तर हे इकडे जेवण गरम होतं आहे तोपर्यंत ना इकडे डाळ तांदूळ भिजत घालते. तर मी बऱ्याच वेळेस तुम्हाला इडलीची रेसिपी दाखवलेली आहे, पण हे भिजत घालताना कधीच नाही दाखवलं. तर हे पहा, एक वाटी इथे मी उडीद डाळ घेतलेली आहे. तर ज्या प्रमाणात डाळ घेतो त्याच्या तिपटीने आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे. तर एक वाटी उडीद डाळ आणि तीन वाटी तांदूळ असं घ्यायचं आहे. हे परफेक्ट प्रमाण आहे. या प्रमाणात इडली डोशाचं बॅटर तयार करा, सगळे पदार्थ अगदी परफेक्ट होतात. तर आज म्हटलं चला, आयती वेळ देखील आहे, आज व्हिडिओही बनवत होते, त्यामुळे तुमच्यासोबत हे शेअर करते. तर तांदळामध्ये काय घाण वगैरे आहे की नाही बघत बघितली, पाखडलं. हे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. तर हे रेशनचे तांदूळ आहेत आणि इडली डोशासाठी ना जाड तांदूळ, गावठी तांदूळ किंवा रेशनचा तांदूळ हा बेस्ट ऑप्शन आहे. तर वासाच्या तांदळाचे इडली डोसे वगैरे काय बनवायचे नाहीत. तर तांदूळ धुवून घेते, डाळही धुवून घेते. तर टा तर डाळ तांदूळ धुवून घेतलेला आहे. तर तांदळामध्येच एक मूठ असे पोहे घालणार आहे. पोहे घातल्यामुळे इडली डोसे छान होतात. तर पोहे मेथ्या काहीही न घालता देखील फक्त डाळ तांदूळ भिजवून देखील छान इडली डोसे होतात. ती रेसिपी पण मी शेअर केलेली आहे तुमच्यासोबत. पण पोहे आणि मेथ्या घातल्या ना तर एक दहा ते बारा दाणे मेथीचे घातलेले आहेत. हे पुन्हा एकदा थोडंसं धुवून घेणार, कारण पोहे न धुता घातले होते. हे धुवून झालेलं आहे, यामध्ये पाणी घालायचं आणि झाकून ठेवते. तर एक एक कामं झाली, दुसऱ्या दिवशीची तयारी झाली ना, अजिबात टेन्शन वाटत नाही. तर नाश्ता, स्वयंपाक, घरातली बाकीची कामं, साफसफाई, मेडिकल, माझं वैयक्तिक आयुष्य, आध्यात्मिक आयुष्य, सगळ्या गोष्टी खरंच कशा मॅनेज कराव्या लागतात किंवा काय हे दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तर ज्या लोकांना म्हणजे मॅनेजमेंट किंवा कसं काय सगळ्या गोष्टी करायच्या यामध्ये ह्या गोष्टी महत्त्वाच्या पडतील किंवा काहीतरी उपयोग होईल, उपयुक्त अशा टिप्स भेटतील म्हणून हे व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न. तर बऱ्याच लोकांचं म्हणणं असं देखील असेल की इतकी धावपळ होते तर कोणतरी कामाला का नाही ठेवत, तर त्याची देखील खूप कारणं आहेत. कारण हवी तसे कामाला कोण भेटतच नाही आहे, आमच्या वेळेनुसार कोण भेटत नाही आहे.
त्यामुळे मग ठीक आहे, देवबाप सहाय्य करतो, होती ॲडजस्टमेंट म्हणून करायचं. ज्यावेळेस खरीच गरज असेल तर नक्की बघेन. आणि मध्ये खरंच मी बघतच होते, पण तसं कोण भेटतच नाही आहे. तर बघा आजचा मेनू, मस्त भरली वांगी, ब्रोकली, बटाट्याची मिक्स भाजी आहे, मुगाचं वरण आहे, अख्ख्या मुगाचं वरण आहे, दही आणि मस्त कोल्हापुरी पद्धतीचा झणझणीत मिरचीचा ठेचा म्हणजे खरडा आणि चपाती. तर भाकरी देखील होती. मम्मी, तर आज बऱ्याच दिवसांना ठेचा केलाय. पप्पा घरी नाही आहेत ना, पप्पांना शिंके येते पटकन, त्यामुळे आम्ही तिखट बनवतच नाही. काय पप्पा नाही तोपर्यंत खरडा बनवलेला आहे या जेवायला. आशा आहे आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल, आजच्या रेसिपीज तुम्हाला आवडल्या असतील. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या व्लॉगसह, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त खा. माझे जुने नवे आदलेमधले सगळे व्हिडिओ बघत राहा. तुमच्या सहकार्याबद्दल, प्रेमाबद्दल खूप मनापासून धन्यवाद. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. Bye bye.